नमस्कार, मी विठ्ठल साबळे, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता आझाद मैदानावर आहोत आणि आजचा जरांगे पाटलांचा तिसरा दिवस आहे उपोषणाचा. सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही. सरकारने अजूनही ठोस भूमिका घेतलेली नाही आहे. काल शिंदे समिती आली तरीही काही तोडगा निघालेला नाही आणि काल रात्री वर्षा बंगल्यावर मध्यरात्री बैठक पार पडली. उपसमिती अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली, परंतु अजूनही तोडगा निघेना. आजसुद्धा बैठक आहे. आज निर्णय होतो का हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आता आझाद मैदानावर आहोत. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात?
आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आलोय. माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा आदेश स्वीकारून लाखो प्रमाणात मावळे आता मुंबईमध्ये घुसलेले आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर या क्रूर अशा सरकारने या मावळ्यांना खाण्यापिण्याचा प्रश्न उपस्थित केला होता, पण आज या ठिकाणी जर बघितलं तर लाखोच्या संख्येने गावगाड्यातून तसेच शहरातून वेगवेगळ्या पद्धतीने खाण्याचा प्रश्न या ठिकाणी मिटला आहे. मी तर म्हणेन अर्ध्या मुंबईला जेवण देईन इतकं जेवण आज या ठिकाणी दादांच्या आदेशाने उपस्थित झालंय. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे, आमचा तर प्रश्न सुटला, पण दादाला आज 3 दिवस झाले त्यांनी अन्न पाणी घेतलेलं नाही आहे. लवकरात लवकर आरक्षण तर आम्ही घेणारच, पण निर्णय लवकरात लवकर घ्यावा, तसंच लवकरात लवकर त्यांनी आम्हाला गुलाल घेऊन इथून वापस पाठवावं.
एकीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतायत ओबीसी कोट्यातून आरक्षण शक्य नाही, एकीकडे चंद्रकांत पाटील म्हणतायत की मराठा समाजासाठी जे आंदोलन चाललंय हे आंदोलनावर तोडगा निघणार नाही. मला सांगा, ओबीसीतून आरक्षण शक्य आहे का? असेल तर का?
माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे मोठ्या प्रमाणावर कायद्याचे अभ्यासक आहे आणि आम्ही द्या म्हणत नाही, आम्ही ओबीसीच आहोत, आम्ही ओबीसीच आहोत, आम्ही ओबीसी आहोत. या लाखो नोंदी आम्ही दाखवून दिल्या. शिंदे समितीने जेवढ्या नोंदी काढल्या त्या ओबीसीच होत्या ना. कोणत्या नोंदी होत्या? ओबीसीच होत्या. अहो, आम्हाला ओबीसीतून देऊ नका, आम्ही ओबीसीचे, आम्ही ओबीसी आहोत आणि काही वर्षानंतर आम्ही ती मागणी करतोय, ती मागणी आमची पूर्ण करावी. आणि ही कल्पना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला आहे की आम्ही सर्व मराठा ओबीसी आहोत आणि आम्हाला ओबीसी असल्यामुळे फक्त आत्तापर्यंत न घेतलेला लाभ आम्हाला इथून पुढे पाहिजे. आम्ही ओबीसीत जात नाही आहोत, आम्ही ओबीसीत आहोत.
तुम्ही मोहीम फते करून जाणार का?
मोहीम पत्ते होणार, दादांनी ठरवलेला निश्चय होणार. आणि आमची सरकारला विनंती आहे की सरकारने आमचा आणि दादाचा अंत पाहू नये. दादांचा आदेश आमच्यासाठी सराखोबर आहे. आमचा तो एक असा महाराज आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा आदेश दिला होता तर मावळे मोहीमवर पत्ते करायचे. दादांनी जर आदेश काढला तर तो आदेश मोडला जाणार नाही. मुंबईकरांनी आणि सरकारने लक्षात घ्यावं, परिस्थिती चिघळायच्या अगोदर आम्हाला प्रेमाने मुंबईच्या बाहेर गुलाल घेऊन पाठवावं. आम्ही वर्षा बंगल्यावर सुद्धा येणार, गुलाल घेऊन येणार, पण लवकरात लवकर आम्हाला ती GR सहित आम्हाला सरकारने द्यावा.
बरं, एकीकडे लक्ष्मण हाके आणि गुणरत्न सदावर्ते हे मनोज जरांगे पाटील यांच्यावर गरळ ओकतायत.
लक्ष्मण हाकेवर बोलण्या इतका तो मोठा नाही. 5-50 रुपये घेऊन वाजवणारा तो कार्यकर्ता आहे. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, लक्ष्मण हाकेसारख्या गल्लीतल्या माणसाला व्हॅल्यू देऊ नका. तो सुपारी बाज, सुपारी किलर आहे.
गुणरत्न सदावर्ते?
गुणरत्न सदावर्ते हा कायद्याचा अभ्यासक म्हणून उगा 2-3 पुस्तक वाचून शहाणपणा शिकवणार आहे. 5-50 हजार भेटले, तो कोणाची वाजवतो त्यालाही सोडून द्या.
काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मी आलोय गेवराईवरून, जिल्हा बीडवरून. ऐका, आता तुम्ही प्रश्न विचारला होता की तुम्ही OBC मधून तुम्हाला मिळेल का, तर मला स्वतःला मी कुणबी प्रमाणपत्र घेतलंय, माझ्या अख्ख्या गावाने घेतलेत आणि विशेष म्हणजे व्हॅलिडिटीसुद्धा झाली. पण आमच्या राहिलेल्या जात बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं, सर्वांना आरक्षणाचा लाभ मिळावा, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न सुटावेत, नोकरीचे प्रश्न सुटावेत, कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद ग्रामपंचायती लढाव्यात आणि आपलं अस्तित्व सारा महाराष्ट्राला दाखवून द्यावं.
पण सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही. आजचा तिसरा दिवस आहे पाटलांचा, कसं पाहता याकडे?
घेतलंय, गांभीर्याने घेतलंय. कालपासून त्यांच्या खूप हालचाली सुरू आहेत. एखाद वेळेस आजच आपल्याला एखाद वेळेस गुड न्यूजसुद्धा मिळू शकते. आणि हैदराबाद गॅजेट तर घेतल्याच जमा आहे. राहिला प्रश्न ते दुसरे औंध संस्थांचं एक गॅजेट, त्याचं थोडं अडचण आहे आणि बॉम्बे सरकारचं गॅजेट होतं त्याची अडचण आहे. बाकी निर्णय झाल्यास जमा आहे.
बरं, इथे पाऊस सुरू आहे, मराठा इतका खुश आहे, आनंदामध्ये नाचताय, कसं पाहता या घटनेत?
अहो, हे तर खुशीत नाचतो दोन दिवस.
हा मराठ्याचा उत्सव आहे. मराठी आले तिथे अंतकरणातून आले, तर कुणी भाड्याने नाही आणले काय नाही, प्रत्येकजण आपापल्या स्वखर्चाने इथं आलेलं आहे. त्यामुळे इथं मराठा हा ऊन पाऊस वाऱ्याला अजिबात भेट नाही. जोपर्यंत मराठ्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मराठा एकही इथून इंच जागा सोडणार नाही. त्यामुळे हा सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आजचा तिसरा दिवस आहे, मनोजदादाची प्रकृती वरचीवर बिघडत चालली आहे. त्यामुळे ह्या सरकारला तुमच्या माध्यमातून एक विनंती आहे, मराठ्याचं आरक्षण हा शिवाजी महाराजापासूनच कुणबी मराठा आहे, त्यामुळे आम्ही कुणाचं मागत नाही आहे, हे आमच्याच हक्काचं आहे आणि आमच्या हक्काचं आम्ही मागतो. त्यामुळे हा सामानला तर आता सामानला असं काही करू नका. जाती जातीमध्ये तेढ लावण्याचा प्रयत्न हा सरकार करते. त्यामुळे सरकारला एक विनंती आहे, हा मराठ्याच्या हक्काचाच आहे आणि आम्हाला आरक्षण पाहिजे, ते OBC मधूनच पाहिजे.
पाटलांची तब्येत खालावली आहे, आता जवळपास तिसरा दिवस आहे, मराठे काही आक्रमक भूमिका करतील का?
नाही नाही, पाटलाचा आदेश येऊस तर मराठी काहीही करणार नाहीत आणि मुंबई सोडणार नाहीत. मराठी हा पाटलाचा आदेश हा अंतिम मानतात, त्यामुळे मराठी कोणताच असा वाईट पाऊल उचलणार नाहीत. किती दिवस लागू द्या, त्यामुळे मराठी इथून हलणार नाही, एकही मराठी हलणार नाही. उलटी अजून मराठी इकडे यायला लागले तर त्यामुळे सरकारने हलक्यात घेऊ नये. सरकारला वाटत होतं मराठी इतक्या प्रमाणात इथे येणार नाहीत, त्यामुळे सरकारने हलक्यात घेतलं, पण कालपासून सरकारची पुरी फाटली आहे. त्यामुळे सरकारचा चेहरा बघा कसा पडला आहे. त्यामुळे सरकारला अजून विनंती आहे, जास्त दिवस टाईम लावू नका, मराठ्याला आरक्षण हा लवकरात लवकर द्या आणि ते बी पुन्हा OBC मधूनच द्या.
तर आपण बघू शकता इथे मराठे समाजाने इथे आंदोलन सुरू आहे. आपण आज आझाद मैदानावर आहोत आणि हे आझाद मैदानाचं दृश्य बघू शकता आपण मागे की जसं करून आणि येथे एक घोषणा पण देत आहे, एक मराठा लाख मराठाच्या घोषणा सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आहे. यांची भूमिका अशी आहे की मराठा समाजाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ मराठा समाजाला आरक्षण द्यावं.